आता दुसरा आठवडा सुरू झाला आहे, नोंद घ्यायला पाहिजे. अशा पद्धतीनं बसणं उचित नाही, अशा पद्धतीनं बसणं उचित नाही.
एकच हे पहा, आपल्या सभागृहात एकच आपल्या सभागृहात यापूर्वीही ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडच्या पायऱ्यांकडे उपोषण किंवा आंदोलन केलं, त्या एकमताने या सभागृहात निर्णय झालेला की पायऱ्यांवरती त्याच्या पावित्र्यता आपण मेंटेन करणं गरजेचं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी कोणीही आंदोलन अथवा उपोषणाला बसणं अयोग्य आहे. त्या संदर्भातली आवाहन आम्ही सन्माननीय सदस्य रोहित पवार यांना केलंय की त्यांनी तिकडे बसू नये.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय अनिल देशमुख साहेबांनी एक मुद्दा विधिमंडळाच्या सदस्याच्या बाबतीतला उपस्थित केलेला होता. त्याचे पत्राची कॉपी माझ्याकडे पण आहे आणि त्यांनी रवी आपले उदय सामंत साहेबांना पण दिलेली होती. उदय सामंत साहेबांनी अनिलराव एक सात दोन हजार तेवीसला आपले बावीस जूनचे पत्र मिळाले. पाटेगाव खंडाळा कर्जत अहमदनगर येथे औद्योगिक वसाहत जाहीर करण्यासंदर्भात पत्र विभागास प्राप्त झाले. तरी उपरोक्त नमूद विषयासंदर्भात येत्या पावसाळी अधिवेशनात सर्व संबंधितांसमवेत बैठकीचे आयोजन करून उचित निर्णय घेण्यात येईल. उपोषणात बसण्याकरता घेण्यात आलेला निर्णय मागे घेण्यात यावा. स्वतः मंत्री महोदय पत्र देतात, अजून अधिवेशन संपलेलं नाहीये, एकच आठवडा झालेला आहे, आता दुसरा आठवडा सुरू झाला आहे. लोकप्रतिनिधींनी पण निवेदन दिल्यानंतर त्या एम I D सीचे चेअरमन आणि राज्याच्या उद्योग मंत्र्यांनी पत्र दिल्यानंतर त्याची गंभीरतेने नोंद घ्यायला पाहिजे. अशा पद्धतीनं बसणं उचित नाही आणि त्याचे तो पुरावे पण माझ्याकडे, तो वाईट झाला पहिला विषय. अध्यक्ष नाही
त्यांनी काय म्हटलं होतं की मागच्या मागच्या अधिवेशनामध्ये लक्ष लक्षवेधीमध्ये त्यांनी उत्तर दिलं होतं की अधिवेशन संपायच्या पहिले आम्ही आदेश.
साहेब, मला पत्र जे एक सात दोन हजार तेवीस एक सात दोन हजार तेवीस. आता सुनीलजी, आपण पण मंत्री होता, आपण पण मंत्री.